शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी कुरुंदवाड मार्गावर हॉटेल ड्रीम व्हिलेजसमोर बर्निंग टँकरचा थरार अनुभवायला मिळाला. डिझेल घेऊन जाणाऱ्या टँकरच्या टायरला मंगळवारी दुपारी अचानक आग लागली. यावेळी मोठा अनर्थ झाला असता मात्र ग्रामस्थांच्या सतर्कतेनं आणि कुरुंदवाडच्या अग्निशमक दलानं प्रसंगावधान दाखवल्यानं मोठा अनर्थ टळला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कुरुंदवाड आगाराच्या डेपोला डिझेल पुरवठा करणारी तारा पेट्रोल पंपाहून MH 04 HD 3739 हा टँकर निघाला होता. मात्र हॉटेल ड्रीम व्हिलेजजवळ आल्यानंतर टँकरच्या मागील बाजूस टायरीला अचानक आग लागली आणि टँकरच्या टायरने पेट घेतलेला पाहून नागरिकांच्यात भीती निर्माण झाली. यावेळी शिवराज जाधव, सुशील बहुलेकर, अमोल पाटोळे, गणेश जाधव, राहुल बरगाले, प्रसाद गतारे यांच्यासह ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवत वाळू व पाण्याचा फवारा सुरू केला. मोरबाळे यांच्या मोकळ्या जागेत टँकर लावण्यात आला. दरम्यान कुरुंदवाड नगरपरिषदेच्या अग्निशमन दलाची गाडी दाखल होताच अग्निशमन दलाचे जवान नितीन संकपाळ, करण आलासे, हेमंत सावंत या जवानांनी अग्निशमन बंबच्या साहाय्यानं पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली आणि मोठा अनर्थ टळला. यावेळी परिसरातील बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.